Shiv Sena नेते, कामगार सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार अरविंद सावंत तसेच अरविंदजी नेरकर, पश्चिम विदर्भ समन्वयक यांच्या सूचनेनुसार Wardha जिल्हा संपर्क प्रमुख निलेश धुमाळ, विधानसभा संपर्क प्रमुख भालचंद्र देऊरकर, रुपेश कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली Wardha जिल्हा प्रमुख आशिष पांडे यांच्या नेतृत्वात देवडी नगर परिषद शाळा तसेच उर्दू शाळा येथील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. विशेष म्हणजे Wardha जिल्ह्यातील शिवसेना पदाधिकारी आपल्या क्षेत्रात जिल्हा परिषद शाळेत शालेय साहित्य वितरण करणार आहे. सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी भगवा सप्ताह अंतर्गत वितरणाची सुरुवात करण्यात आली आहे. शिवसेनेचे ब्रीदवाक्य आहे, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. आणि उद्धव साहेबांचाही संदेश होता की त्यांचा वाढदिवस दुसऱ्यांची मदत करून साजरा झाला पाहिजे. तेच अनुसरून हा उपक्रम शिवसेना Wardha जिल्ह्याच्या वतीने येत्या आठवड्यात राबविण्यात येणार आहे. कार्यक्रमाच्या वेळी प्रमुख उपस्थित Wardha जिल्हा संघटना भरत चौधरी, शालेय मुख्याध्यापिका भगत, जिल्हा समन्वयक पंकज झोरे, भगत, जिल्हा समन्वयक पंकज झोरे, उपजिल्हा प्रमुख रमेश कडू, देवडी शहर प्रमुख मारुती दरणे, उपतालुका प्रमुख अविनाश इंगोले, देवडी शहर संघटना नितेश भानारकर यांच्या उपस्थितीत पार पडला. अश्विन शहा, जिल्हा प्रतिनिधी, the sting operation news, Wardha.